माझा प्रश्न असा आहे मंत्री महोदयांना की आदिवासीचे सर्टिफिकेट असतील, मागासवर्गीयाचे असतील, ओबीसीचे, वारंवार या सभागृहामध्ये एक प्रश्न मी विचारला माननीय मुख्यमंत्र्यांना आणि आदिवासी विकास मंत्री, समाज कल्याण मंत्री, की ज्यांच्याकडे व्हॅलिड सर्टिफिकेट आहे, ज्यांची व्हॅलिडिटी झालेलं आहे, अशा ठिकाणी त्याच्या वडिलांचं व्हॅलिडिटी आहे तर मुलाला व्हॅलिडिटीची गरज काय? त्या ठिकाणी ब्लड रिलेशनमध्ये जो असेल त्याला परत परत व्हॅलिडिटीला पाठवता, परत तेच कागदपत्र मागवता आणि मुलाचं सर्टिफिकेट नाकारतात. म्हणजे तुझ्या वडिलाचं बरोबर आहे, मग मुलाचं वडील म्हणजे ब्लड रिलेशन मधला आहे, माझ्याच मुलाचं सर्टिफिकेट घ्यायचं असेल तर मी ज्या जातीचा आहे घटनेनुसार त्या जातीचंच मिळायला पाहिजे. माझा प्रश्न असा आहे की ज्यांना व्हॅलिडिटी होऊन सर्टिफिकेट मिळालेले आहेत अशांच्या मुलांना, मुलींना किंवा ब्लड रिलेशन मधल्या व्यक्तीला अशा स्वरूपाचं सर्टिफिकेट विना कागदपत्रांशी देण्याच्या संदर्भामध्ये आपण आदेश निर्गमित करणार का? हा एक भाग. दुसरा, अध्यक्ष महोदय, निदर्शनास आणू इच्छितो मी त्यांच्या की समाज कल्याण मंत्र्यांनी या ठिकाणी अगदी दिलीप कांबळे साहेब असतील, बडोले साहेब असतील, माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सभागृहात मला हे आश्वासन दिलेलं आहे की या संदर्भामध्ये आम्ही लवकरात लवकर आदेश निर्गमित करू. तर माझा आपल्याच आहे की ब्लड रिलेशन मधील हे तर होऊ शकत नाही ना साहेब, माझा मुलगा दुसऱ्या जातीचा असू शकेल, होऊ शकत नाही जर तुम्ही घटना लिहिली तर, परंतु त्याला सारे कागदपत्र मागवतात, परत त्याची व्हॅलिडिटी आणि ते नाकारले जाते. विशेष म्हणजे तू त्या जातीचा नाही, बाप ज्या जातीचा, म्हणजे हे तर संशय व्यक्त करण्यासारखा प्रकार झाला. मग अशा ठिकाणी तुम्ही लवकरात लवकर अशा स्वरूपाचा आदेश निर्गमित करणार आहात का? ब्लड रिलेशन मध्ये जर व्हॅलिडिटी झाली असेल तर त्याला ते तातडीनं उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये आपण निर्णय घेणार आहात का?
अध्यक्ष महोदय, सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णय आहे आणि त्यामुळे त्यांच्या अनुसार प्रत्येक केस, प्रत्येक प्रकरण हे इंडिव्हिज्युअल तपासलं पाहिजे अशा प्रकारचे ते निर्णय आहे. ज्या ठिकाणी संशय आहे, ज्या ठिकाणी संशय आहे अशाच केसेसमध्ये असे केलं जातं आणि त्यामुळे सरसकट करणं हे बरोबर नाही.
एक मिनिट अध्यक्ष महोदय, माझ्या माहितीप्रमाणे हा मुद्दा विधी व न्याय विभागाने तपासलेला आहे आणि विधी व न्याय विभागाने अशा स्वरूपाचे सर्टिफिकेट द्यायला अनुकूलता व्यक्त केलेली आहे की मुलाला असं सर्टिफिकेट दिलं गेलं पाहिजे. ही जर गोष्ट खरी असेल, जर आपण लायन ज्युडिशरीकडनं तपासून त्या संदर्भामध्ये सल्ला घेऊन जर त्यांचा पॉझिटिव्ह रिमार्क्स असेल तर कमीत कमी ते तर मान्य करा ना तुमचा या संदर्भामध्ये. आणि हे कसं हायकोर्ट सांगू शकतं?
उच्च न्यायालय कसं सांगू शकेल किंवा सर्वोच्च न्यायालय की माझ्या मुलाचाही तपासात बसा? म्हणजे मी जर सांगितलं मगाशी, म्हणजे माझा मुलगा माझाच आहे की नाही याविषयी संशय तुमच्या ह्याच्यामधून येतोय, म्हणजे ही गोष्ट बरोबर नाही. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे, कालच केली घोषणा या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी या सभागृहात घोषणा केली आहे, तर त्यानुसार फक्त आदेश निर्गमित करावा असं माझं म्हणणं. केव्हा करणार आहात तुम्ही?
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, त्यांनी सांगितले की अशा काही प्रकरणाचाच विषय असतो, सरसकट आपल्याला करता येत नाही, परंतु ज्या ठिकाणी संशय आहे, काही तक्रारी आले आहे, अशाच प्रकरणामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्देशच आहे प्रत्येक केस ही इंडिव्हिज्युअल तपासली पाहिजे, अशा प्रकारचे निर्देश आहेत.
अरे.
माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य eknathrao khadse साहेब जी माहिती सांगतात ती खरी आहे. अनेक वेळा या अजिबात झोल नाहीये. आणि सन्माननीय सदस्य eknathrao khadse साहेब जी माहिती सांगतात ते बरोबर आहे. या सदनात अनेक वेळा हा प्रश्न आलेला आहे आणि त्या संदर्भात अनेक वेळा सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. परंतु काल मराठा समाजाच्या आरक्षण मोर्चाच्या निमित्ताने सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय केलेला आहे की ब्लड रिलेशनमध्ये ज्यांचं सर्टिफिकेट आहे, वडिलाला सर्टिफिकेट असेल तर मुलाला आणि मुलीला सर्टिफिकेट देण्याचा निर्णय तातडीने आम्ही घेत आहोत.